नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत कोकणच्या चवीचा सुक्का बोंबील मसाला. कच्चा मसाला, कोकणी फोडणी आणि बोंबीलचा अप्रतिम सुगंध अशाच पद्धतीने बनवणार आहोत आज आपण हा मसाला. चला तर सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे आपण बोंबील घेतले आहेत साफ करून आणि त्याचे या पद्धतीने बारीक तुकडे केलेले आहेत. आत्ता आपण कापून घेतलेले बारीक बोंबलाचे तुकडे तव्यावरती भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकायचं आणि हे बोंबील आहे हे तव्यावरती चांगले भाजायचे. आता हे बोंबील भाजताना गॅसची आच आहे ही कमी करायची. त्याने काय होतं, हे असे तव्यावरती आपण बोंबील भाजले की जो बोंबीलचा जो कच्चा उग्र वास असतो तो निघून जातो. बोंबीलचा खरपूस सुगंध यायला लागला की कळतं की बोंबील चांगले भाजलेले आहेत. आता आपले हे बोंबील आहेत हे खरपूस तव्यावरती चांगले भाजून झालेले आहेत. आता भाजलेले बोंबील आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. बघा, हा बोंबील हलका सोनेरी रंग आलेला आहे आणि हा कुरकुरीत झालेला आहे, बघू शकता. आता आपण हे स्वच्छ पाण्यामध्ये घालून धुवून घेणार आहोत. धुवताना गरम पाणी नाही घ्यायचं आहे, थंडच पाणी घ्यायचं आहे. आता हे बोंबील हलक्या हाताने धुवायचे, जास्त दाबायचं नाही. आता यामुळे काय होईल, जो भाजताना जो काळा थर असतो बोंबलावरचा तो निघून जातो. आत्ता आपण बोंबीलच्या मसाल्यासाठी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घ्यायचे. कांदा बारीक चिरला की मसाल्याची गोडी दुप्पट वाढते आणि हा टोमॅटो मसाल्यातला सुंदर लालसर रंग आणि आंबट गोड नैसर्गिक चव देतो. आता इथे लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या खलबत्त्यामध्ये चांगल्या ठेचून घ्यायच्या. आता फोडणीसाठी कढई किंवा एक छोटा पॅन घ्यायचा. त्यामध्ये आपण आता थोडंसं तेल गरम करून घेऊया. आता चांगलं तेल गरम झालं की त्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा. आता हा लसूण हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा. लसूण छान परतला आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया.
आता हा कांदा गुलाबी होईपर्यंत छान परतून घ्यायचा. खूप काळा नाही आणि खूप कच्चा नाही, जस्ट परफेक्ट. आता हा कांदा परतला की मसाल्याची गोडी आणि टेक्स्चर एकदम उठतं. एक 5 मिनिटं झाकण ठेवून हे चांगलं परतून घेऊया. आता हा कांदा छान गुलाबीसर आणि मऊ झालेला आहे. आता कांदा आणि लसूण छान परतून झाल्यावरती आपण त्यामध्ये 2 चमचे घरगुती मसाला घालायचा, 2 चमचे मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद. आता इथे मी चवीसाठी 1.5 चमचा फिश मसाला घातला आहे. आता हे घातलेले मसाले छान आपण एकत्र करून घ्यायचे, चांगले परतायचे हे तेलामध्ये. आता हे 1-2 मिनिटं तेलामध्ये छान परतून झालेलं आहे. आता मसाला तयार करण्यासाठी आपण थोडंसं यामध्ये गरम पाणी ओतायचं आणि हे छान हलवून घ्यायचं. याने मसाले करपत नाहीत. आता बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि हे चांगलं हलवून घ्यायचं. आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. यामुळे काय होतं, टोमॅटो आणि मसाला हा लगेच परततो आणि छान एकजीव होतं. थोडासा हिरवा मसाला घालून घेऊया. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता 5 मिनिटं झाकण ठेवून हे चांगलं वाफवून द्यायचं, म्हणजे टोमॅटो आहे हा मसाल्यामध्ये चांगला मुरला पाहिजे. आता हा मसाला एकदम छान शिजलेला आहे, बघू शकता. आता या मसाल्याचा रंग आणि घट्टपणा एकदम परफेक्ट आहे. आता हाच मसाला बोंबलाला एकदम चव देणार आहे. आता आपण यामध्ये सुके बोंबील घालून घेऊया.
आता हे हलक्या हाताने चांगलं परतून घ्यायचं. असं केल्याने मसाल्याची चव ही प्रत्येक तुकड्याला लागते, मस्त लागते आणि बोंबील एकदम सुगंध आणि खमंग होतो. आता हे छान आपलं एकजीव करून झालेलं आहे. आता याला आपण 5 मिनिटं वाफवण्यासाठी ठेवूया. आहा, छान सुगंध येतोय आणि तेलसुद्धा एकदम छान सुटलेलं आहे. आत्ता आपण यामध्ये कच्ची हिरवी कैरी घातलेली आहे. आत्ता आपण हे हलवून घेऊया. बोंबील मसाल्यामध्ये कच्ची कैरी घातल्याने एक नैसर्गिक छान आंबटपणा येतो आणि ऑथेंटिक कोकण फ्लेवर येतो. बोंबलाला शिजायला जास्त वेळ लागत नाही, ते लगेच शिजतात. आता हे झाकण मारून 5 ते 7 मिनिटं चांगलं वाफवून शिजवायचं. आता हा सुका बोंबील मसाला छान शिजलेला आहे, चांगलं तेल सुटलेलं आहे बोंबलांना आणि प्रत्येक तुकड्याला मसाला हा छान लागलेला आहे, बघू शकता. आता यावरती छान फ्लेवरसाठी आपण बारीक चिरून घेतलेली हिरवी कोथिंबीर घालायची, त्याने चव दुप्पट येते. आता झाकण मारायचं, 2 मिनिटं वाफ येऊन द्यायचं आणि गॅस बंद करायचा. आणि हो, शिजवताना अजिबात बोंबलामध्ये पाणी घालायचं नाही, कारण बोंबील हे आतल्यात आपोआप वाफेवरती शिजतात. आंब्याचा तुकडा आणि बोंबलाचा तुकडा एकदम रसाळ आणि मऊसर झालेला आहे, बघू शकता. आता हे की नाही तांदळाच्या गरमागरम भाकरीसोबत खायचं, एकदम मस्त लागतं. असा हा झणझणीत, मसालेदार आणि कोकणी अस्सल चवीचा सुका बोंबील मसाला आज आपण तयार केलेला आहे. ही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत खात रहा, आनंदात रहा. धन्यवाद.